पंढरपूर आषाढी वारीतील उत्कृष्ट नियोजनासाठी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, श्री प्रीतम यावलकर यांचा पत्रकारांच्या वतीने शालबुके देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, शहर सचिव अरुण सिरगिद्दी, शहर संघटक कबीर तांडुरे, सिद्धार्थ भडकुंबे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. या प्रसंगी पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी पंढरपूर नुकताच पार पडलेल्या आषाढी वारीचे नियोजन कशा पद्धतीने केले व या वारीसाठी जवळपास अठ्ठावीस लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल झाले होते. वारी दरम्यान भक्तांचे व वारकऱ्यांचे दर्शनासाठी नियोजन अत्यंत शिस्त व सुरळीत पार पाडले. याबद्दल त्यांनी पत्रकार बांधवांशी संवाद साधला व नवीन टेक्नॉलॉजी ए आय या तंत्रज्ञानाचा वापर करून वारी अत्यंत व्यवस्थित पार पाडले. याबद्दल स्वतः मुख्यमंत्र्यांनाही त्यांचे कौतुक केलेसे आहे. याची माहिती स्वतः श्री कुलकर्णी साहेब यांनी दिली.
अशा पद्धतीने मॅनेजमेंट करून सर्व भाविकांना आपण मदत पुरवलेली आहे.
तर तिथे पायऱ्यांवरती घसरून स्टॅम्पेड व्हायचे चान्सेस असतात. त्यामुळे आपण असा बंच बंचने या घाटावरनं वर लोक पाठवत होतो. त्याच वेळेला कासार घाट आणि त्याच्या पुढचा चंद्रभागा घाट या दोघं घाटांवरती सुद्धा गर्दी होती आणि ती गर्दी महाद्वार चौकीमध्ये मिक्स होत होती. त्यामुळे दुसरं त्यांना खाली पडायशिवाय दुसरा पर्याय नव्हता, पाण्यामध्ये पडायशिवाय. तो एक इथे मॅनेजमेंट केला गेला. एकेरी मार्ग जो होता त्या एकेरी मार्गामुळे पश्चिम द्वार, आपण पंढरपूरला सगळ्यांना माहिती पंढरपूरचा कसं होतं, पश्चिम द्वार ते चौफळा. तर दरवेळ वर्षी काय होत होतं की आता इथे तो फोटो नाही नेमका, पश्चिम द्वार ते चौ चौफळामध्ये या नामदेव पायरीवर हा हा
पाहिजे. तर ते मागच्या वर्षी तर पीपीटी व्हिडिओ बघितले तर खूप असं वेव सारखं आणि आम्ही इथं वरती पण होल्ड अँड रिलीज करत होतो, ते नाही झालं. आणि भाविक जे आले होते, आम्ही हा वर हात वर हात सांगत होते, तिथं भजन स्पॉट एक ठेवले होते. तर मंदिर समोर आल्यानंतर भाविक जेवढा विदाउट भजन आता लहान लहान हा लहान एक लहान मुली चार चार महिन्याचे बाळ होते.
गर्दी कमी झाली. चेकडा चेकडी.
आणि आता बरेचसे व्हिडिओ, दोनशे व्हिडिओ एक ते व्हॉलेंटियर ग्रुपनी काढलेले आहे. तर स्वतः येऊन व्हॉलेंटियर्स आणि तिथं पोलिसांना सांगत होते की आम्हाला.